अगस्ती सहकारी साखर कारखान्याची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. चेअरमन सीताराम पाटील गायकर, संचालक मंडळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे, मधुकर तळपाडे, मधुभाऊ नवले, महेश नवले, डॉक्टर अजित नवले, मच्छिंद्र धुमाळ, कैलास वाकचौरे, जालिंदर बोडके, गिरजाजी बॉस जाधव, विजय देशमुख, रमेश काका देशमुख, शांताबाई वाकचौरे, डॉक्टर संदीप कडलक, बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे, अशोकराव देशमुख, प्रकाश मालुंजकर, कारभारी उगले, सुरेश नवले यांसह कारखान्याचे सर्व संचालक, अधिकारी, ऊस उत्पादक सभासद, शेतकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे 30वी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या व्यासपीठावर आमदार डॉक्टर किरण लहामटे, अमित भांगरे, मधुकर तळपाडे हे तिघेही येत्या विधानसभेचे संभाव्य उमेदवार एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. मागील वर्षीच्या सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचन मुख्य लेखापाल सावंत यांनी केले, तर चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी कारखान्याचे आर्थिक तसेच प्रगतीसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांवर भाषण केले. तसेच यंदाच्या या 23-24च्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मोठ्या प्रमाणात लोकशाही सदृढ असल्याचे चित्र दिसले. आपल्या इच्छेनुसार ज्यांना बोलायचे त्यांना व्यक्त होण्याची संधी कारखान्याने दिल्याने लोकशाही जिवंत ठेवल्याने शेतकऱ्यांनी संचालक मंडळाचे कौतुक केले. दुपारी 1 वाजता चालू झालेली सभा तब्बल 4 तास खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभासदांनी आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त केल्या, तसेच कारखाना नियोजन विषयक सूचना केल्या, जसे ऊसतोड योग्य वेळी आणि योग्य रीतीने व्हावी, तसेच सभासद आणि कामगारांचा ऊस अगस्ती कारखान्याने तोडावा, खर्च कमी करून तोटा कमी करावा, कार्यक्षेत्रात ऊस उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करावा आदी मुद्दे सभासदांनी मांडले. तर बीजे देशमुख यांनी ऊस कमी असताना जास्त क्षमतेच्या यंत्राच्या खरेदीवर आक्षेप घेऊन लाल वादळाचा उल्लेख करत कारखान्याने राजकीय दौऱ्यांवर खर्च करू नये अशी सूचना मांडली. तर डॉक्टर अजित नवले यांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी संचालक मंडळाला चौकटीच्या आत लेखी सूचना दिल्या होत्या असे म्हणत त्या सभासदांसमोर वाचून दाखवल्या. कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीताताई भांगरे यांच्या अनुपस्थितीने सभासदांचे लक्ष वेधून घेतले. तर मधुकर तळपाडे यांनी कारखाना योग्य चालवण्यासाठी सूचना मांडताना नाहीतर आम्हाला कारखान्यावर संधी द्या, आम्ही अंमलबजावणी करतो असे म्हणत उपस्थितांना आश्चर्याचा धक्का दिला. तर अमित भांगरे यांनी कार्यक्षेत्रात ऊस उत्पादक क्षेत्र वाढवण्याची गरज असल्याचे अधोरेखित केले. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लाल वादळानेच कारखान्याला आर्थिक मदत करून कारखाना जिवंत ठेवल्याचे सांगत बीजे देशमुख यांना चिमटा काढला.
शेवटी सर्व प्रश्नांवर समर्पक उत्तरे देऊन विविध ठराव मंजूर आहे का, असा प्रश्न चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी सभासदांना विचारला. सभासदांनी होकारार्थी मंजुरी दिल्यानंतर सर्व उपस्थितांचे आभार मानून सभेच्या समारोपाची घोषणा केली. एकंदरीतच अगस्ती सहकारी साखर कारखान्याची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.